नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आहे गुढीपाडवा. नूतन संवत्सर म्हणजे नवीन वर्ष सुरू आजपासून होत आहे. शिशिर ऋतू संपला आणि वसंत ऋतूची सुरुवात आजपासून झालेली आहे. चैत्र महिना सुरू झालेला आहे. चैत्र महिन्याचा आणि वसंत ऋतूचा आजचा हा पहिला दिवस, चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा. काय आहे गुढीपाडवा? का साजरा केला जातो? काय आहे याचं महत्त्व? आपली भारतीय संस्कृती आपण अशा सणांच्या निमित्तानं समजावून घेतली पाहिजे, कारण आपली संस्कृती ही प्रवाहित होण्यासाठी, अक्षुण्ण राहण्यासाठी सण आहेत, वेगवेगळे समारंभ आहेत. ते साजरे करताना आपल्या संस्कृतीची जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि या भारतीय सणामध्ये आरोग्य हे कसं सामावलं आहे हेही आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण जर आजारी पडलो तर निसर्गोपचार हा कसा करायला पाहिजे हेही आपण या निमित्तानं समजावून घ्यायला पाहिजे. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा, नवीन मराठी वर्षाची सुरुवात, क्रोधी संवत्सर संपलं आणि विश्वावसू हे नवीन संवत्सर वर्ष हे आजपासून सुरू झालेलं आहे. आपण या निमित्तानं वेगवेगळे पदार्थ, पंचपक्वान्नाचं भोजन करतो. आपण सकाळी गुढी उभारतो आणि नवीन व्यवसायाची सुरुवातसुद्धा आज करतो. नवीन वस्तू कुठल्या खरेदी करायच्या असतील तेही आज आपण खरेदी करतो. मग ही गुढी का उभा करायची, कशी उभी करायची आणि जे काही मला सांगावं असं वाटतं या निमित्तानं ते या गीत रूपानं मी आपल्यापुढं सांगतो आहे. बघूया. आले नवे वर्ष आले, आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची. आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची. ऋतू शिशिर सरला, लागे चाहूल वसंताची, ऋतू शिशिर सरला, लागे चाहूल वसंताची, फुटू लागली पालवी कूजन कोकिळांची. रंग होळीचा खेळुनी आली गुढी ही सजुनी, चैत्र शुद्ध प्रतिपदा लावू गुढी पाडव्याची. चैत्र शुद्ध प्रतिपदा लावू गुढी पाडव्याची. आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची. उठू पहाटे पहाटे गृह स्वच्छता मनाची, सुवासिक तेलाने अभ्यंग स्नाने सर्वांची. पाच पांडव रांगोळी नवी वस्त्रे विचारांची, देवपूजा मनोभावे साज आंबा तोरणाची. आले वर्ष नवे आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची. स्वच्छ वेळू पाटावरी गाठ रेशमी वस्त्राची, चोळखन बांधूया माळ सुगंधी फुलांची. कडुनिंबाची डहाळी माळ साखर गाठीची, माळ खोबरा वाटीची कलश लावू गुढीवरी. आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची. हळदी कुंकू कलशाला उभारू गुढी पाडव्याची, हळदी कुंकू कलशाला उभारू गुढी पाडव्याची. पूजा ब्रह्मध्वजाची नैवेद्य गुळखोबऱ्याची, निंब फुले हिंग चिंच मीठ ओवा जिरे मिरी, एकवटू सर्वरस खाता आरोग्य सत्वरी. एकवटू सर्वरस खाता आरोग्य सत्वरी. आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची.
पंचपक्वान्न भोजन लागवड कडुनिंबांची, चित्ररथ शोभायात्रा मुहूर्तमेढ सत्कार्यांची, भेद सारे विसरुनी एकोप्याने राहण्याची, भेद सारे विसरुनी एकोप्याने राहण्याची, हळद कुंकू अक्षता मग गुढी उतरावी, हळद कुंकू अक्षता मग गुढी उतरावी. आले नवे वर्ष आले, गुढी उभारू सुखाची, नवी पालवी फुटेल नव्या आशा आकांक्षांची, नव्या आशा आकांक्षांची. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, भारतीय संस्कृती कोश, मराठी विश्वकोश, विकिपीडिया, विविध पुस्तकं, त्याचबरोबर माझ्या वडिलांचं पुस्तक भारतीय सण आरोग्य आणि निसर्गोपचार. बऱ्याच दिवसांपासून गुढीपाडव्याबाबतची माहिती मी संकलित करतो आहे, वाचतो आहे आणि आपल्यासाठी गीत लिहितो आहे. आणखी लिहिलं आहे, आणखी मला बोलायचं आहे, पण हे गीत आपण अनुभवूया. ह्यासाठी अनुभवायचं आहे की नव्या पिढीला हे आपल्याला सगळं सांगायचं आहे. आपण हा सण अतिशय उत्साहात साजरा केला, रीतसर साजरा केला, जसं संस्कृती सांगते तसा साजरा केला, तर ही संस्कृतीची शिकवण नव्या पिढीला आपल्याला देता येईल. एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. सत्य न्यायाची सोबत करू. विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. राम, सीता, लक्ष्मण हे वनवासामध्ये होते, तिथून सीतेचं अपहरण झालं. रावणाशी युद्ध हे करावं लागलं. रावणाचा वध, त्याच्या दुर्गुणामुळं रावण तर गेलाच, लंकाही जळाली आणि त्यानंतर व्याकुळ झालेली अयोध्या नगरी ही वाट बघते आहे. भरत जे रामाचे बंधू, ते आत्मदहन करा निघाले होते, कारण भाऊ माझा येत नाही आहे, माझ्या वहिनी येत नाही आहेत, माझे भाऊ येत नाही आहेत, व्याकुळ झालेला आहे. आणि त्यावेळेस हनुमान तिथं येत आहेत, रामभक्त हनुमान, ते सांगतायत की प्रभुराम येत आहेत. आणि अयोध्या नगरी ही सजली जाते. सडा सम्मार्जन, सुवासिक पाण्याचा सडा, जयघोष, काय काय सर्व तिथं होत राहतं ते पुढील गीतामध्ये आपण ते बघणार आहोत. पण प्रभू रामाच्या आगमनाचा हा दिवस आहे, शुभ दिवस आहे. आणखी काय काय महत्त्व आहे तेही आपण समजावून घ्यायचं आहे. पाच पांडव हा उल्लेख आलेला आहे, तोही आपण समजावून घेऊया, नेमकं काय याचा संदर्भ आहे. आपण सगळं हे कृपया हे सगळं समजावून घेऊ आपण, वाचू आपण. आपल्याला कुठल्या अंधश्रद्धा वाढवायच्या नाहीत, कुठलं कर्मकांड करायचं नाही आहे. मी काय म्हणतोय समजावून घ्या. परंतु जे आहे ना, जे चालत आलेलं आहे त्यातून जे चांगलं आहे, उदात्त आहे, उत्कट आहे. आता आपण जो कडुनिंबाच्या पाल्याचा रस घेतो, कडुनिंबाचा तोर घेतो, चिंच घेतो, हिंग, मिरे, काय काय सगळं आपण चिंच घेतो, त्यामध्ये याचा आपण सगळं एकत्रित असा एक पुन्हा गूळ हे करतो आणि ते वाटीमध्ये त्याचं मिश्रण करून आपण ते घेतो. वर्षभर आपलं आरोग्य त्यामुळे चांगलं राहतं अशी आपली समजूत आहे आणि ते सत्य आहे. प्रत्येक सणामध्ये आरोग्य काय आहे ते समजावून घेत राहू आपण आणि आजारी पडूच नये अशी आपली जीवनशैली आपण घडवूया. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यापासून आपला हा देह बनलेला आहे. आजारी पडलो तर याच्याच आधारे आपण आपलं आरोग्य हे तंदुरुस्त करू शकतो. कुठल्याही गोळीची किंवा औषधाची आवश्यकता पडणार नाही आणि आपण आजारी पडणारच नाहीत असं जीवनशैली आपल्याला घडवायची आहे, स्वाभाविक जगायचं आहे, एवढंच सांगूया. आणि सत्य न्यायासोबत राहू तर आपल्याला सुरक्षित राहता येईल. अधिक काय सांगावं, खूप बोलावं वाटतं आहे. विजयाचं प्रतीक, सुबत्तेचं प्रतीक असा हा सण गुढीपाडव्याचा. पण आपण आत्मचिंतन करूया. आपण खरोखरीच आपण सुखी आहोत का? विजय म्हणजे काय नेमकं, सुख म्हणजे काय, सुबत्ता म्हणजे काय, हे सगळं आपण समजावून घ्यायचं आहे. या निमित्तानं त्या चुका होत आहेत, त्या भ्रमामध्ये आपण राहतो, नको त्यांची आपण पाठराखण करत राहतो. त्यामुळं आपण जो आत्माराम आहे, सत्य आहे, रामायण घडलेलं आहे नाही असं मी म्हणत नाही आहेत. रामायण हे घडलेलं आहे, रामायण घडत आहे, रामायण घडत राहील. म्हणजे सत्य असत्याची कहाणी, न्याय अन्यायाची कहाणी ही चालत राहील. परंतु जेव्हा जेव्हा अन्याय करणारे रावण हे शिरजोर होत राहतील आणि सत्यवादी राम सज्जन हे गप्प बसतील तर ते काही उपयोगाचं नाही आहे. कारण काय होतं सध्या आपण बघत आहोत, तेच सांगायचं आहे. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या धर्मांध आणि सत्तांध जे बसलेले आहेत, जे मुळात माफिया आहेत आणि रावण आहे, त्यांना त्यांची जागा दाखवायची हीच वेळ आहे, एवढंच या निमित्तानं सांगूया. जय महाराष्ट्र, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत, जय काँग्रेस, जय इंडिया, जय मानवता, जय जगत.